तर गाईस, माझं आहे Naksh आणि तुम्ही बघताय Naksh Vlogs. तर गाईस, आज आहे गणपतीचा पहिला व्लॉग, पहिला दिवस.
पहिला दिवस.
तर गाईस, आता मी चाललो आहे हॉटेलला जिथे आमचा गणपती येणार आहे. गाईस, जेव्हा आम्ही गणपती घेणार तेव्हा तुम्हाला भेटतो. तर गाईस, आता आमचा गणपती चालला. तर गाईस, आता आमचा गणपती चालला आणि आता मी पण याला धक्का देणार आहे. आता मी तुम्हाला घरी गेल्यावर भेटतो. तर गाईस, आता इथे सगळे रेडी होत होते, कारण की इथे आता गणपती येणार होता. हा असा आपण गाईस, हे बघा, इथे आम्ही गणपती घेऊन जात होतो गल्लीमधून. बघा, बसून त्याच्यावर. गाईस, इथे आम्ही आता इथून आता गणपती आणत होतो. बघा, घरामध्ये खूप जोरात बँजो वाजत होता इथे.
गाईस, इथे आता गणपतीची पूजा करायची बघा. आणि इथे गणपतीची पूजा करतात. गाईस, हे बघा, आता माझी इथे मम्मी आरती करते बघा, म्हणजे गणपतीची पूजा करते बघा.
गाईस, हे बघा, इथे बाप्पा आलेले बघा. गाईस, आता इथे बाप्पा ठेवत होते. बाप्पा बघा कसे ठेवत आहेत. आतमध्ये जायला लागतं यार ह्यासाठी खूप आत. गाईस, हे बघा, आता इथे सगळे डेकोरेशन वगैरे लावलेलं आहे, हे बघा. आणि गणपतीला बाप्पा लावायच्या नंतर हा आहे आमचा फायनल लुक. गाईस, हे बघा, आता इथे माझी मम्मी आणि आई मोदक बनवत होते बघा. सगळे इथे बसलेत आणि मोदक बनवत आहे. हे आम्हाला बाप्पाला द्यायचे होते.
आई इथे बस. आई, तिथे नको उभी राहू, इथे बस. गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! मोरया! मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
भाऊ वरती जा.
देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना दासा माझा वाटपाहे धना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा सीते कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते तुन्या निर्मळ वाहे गुळगुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेगळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू शंकर गौरा. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले त्या मागी अवचित.
गाईस, हे बघा, ते सगळे खेळत होते, टाइमपास करत होते, गप्पा मारत होते. बघा, डिस्कशन, कॉन्व्हर्जेशन कन्व्हर्जेशन चालू होतं इथे. हाय बाबा, बाबा हाय करतात इथे. बघा, इथे आम्ही गेम्स खेळत होतो, 4 प्लेअर गेम्स. ह्याच्यामध्ये काहीच मी सेकंड विनर आलो, म्हणजे सेकंड बेस्ट प्लेअर. तर गाईज, आता मी माझ्या तातूच्या फ्रेंडच्या घरी आलो आहे. बघा, हे माझ्या तातू आणि ही त्यांचे एक सेकंड, हां फ्रेंड.
हाय.
हे बघा, इथे तर गाईस, आता सगळे इथे नाचणार आहेत. एवढं काय नाचा नाचा.
पोर्ट्रेट म्हणजे काय विचारतात?
पोर्ट्रेट म्हणजे असं.
देवा तुझी किती करू सेवा, देवाच्या देवा तुझी किती करू सेवा,
देवाच्या देवा तुझी किती करू सेवा, देवाच्या देवा तुझी किती करू सेवा.
आकड्या सोंडीच्या माझ्या गणराया देवा, आकड्या सोंडीच्या माझ्या गणराया देवा,
आकड्या सोंडीच्या माझ्या गणराया देवा, आकड्या सोंडीच्या माझ्या गणराया देवा.
देवाच्या देवा तुझी किती करू सेवा, देवाच्या देवा तुझी किती करू सेवा,
देवाच्या देवा तुझी किती करू सेवा, देवाच्या देवा तुझी किती करू सेवा.
पाना फुलाच्या माझ्या गणराया देवा, पाना माझ्या गणराया देवा.
पाना फुलांचा माझ्या गणराया देवा. पाना फुलांचा माझ्या गणराया देवा.
देवांच्या देवा तुझी किती करू सेवा. देवांच्या देवा तुझी किती करू सेवा.
देवांच्या देवा तुझी किती करू सेवा. देवांच्या देवा तुझी किती करू सेवा.
जास्वंदी फुलाचा माझ्या गणराया देवा. जास्वंदी फुलाचा माझ्या गणराया देवा.
जास्वंदी फुलाचा माझ्या गणराया देवा. जास्वंदी फुलाचा माझ्या गणराया देवा.
देवांच्या देवा तुझी किती करू सेवा. देवांच्या देवा तुझी किती करू सेवा.
देवांच्या देवा तुझी किती करू सेवा. देवांच्या देवा तुझी किती करू सेवा.
धावा रे धावा कृष्ण मंदिरी वाजवितो पावा.
धावा रे धावा कृष्ण मंदिरी वाजवितो धावा.
धावा रे धावा कृष्ण मंदिरी वाजवितो पावा.
धावा रे धावा कृष्ण मंदिरी वाजवितो धावा.
मी घासीत होते तवा, मी घासीत होते तवा.
मी घासीत होते तवा, मी घासीत होते तवा.
कृष्ण मागू लागला रवा, कृष्ण मागू लागला रवा.
कृष्ण मागू लागला रवा, कृष्ण मागू लागला रवा.
धावा रे धावा कृष्ण मंदिरी वाजवितो पावा.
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 मी घासीत होते गडू, मी घासीत होते गडू.
मी घासीत होते गडू, मी घासीत होते गडू.
कृष्ण मागू लागला लाडू, कृष्ण मागू लागला लाडू.
कृष्ण मागू लागला लाडू, कृष्ण मागू लागला लाडू.
धावा रे धावा कृष्ण मंदिरी वाजवितो पावा.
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 नेक्स्ट.
बस ना.
ए बाय, नाही कनेक्ट झाला. ए बाय.
बिग बॉस, तुझा निहास तुझं नेकी करून देऊन.
एक दोन.
ते हिला घे नाचायला. आता होईल चालू.
तिला मध्येच घे.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
कसं नाचायचंय? आणि समोरच्याला.
पहिला तरी.
मला हे
खाली.
सईबाई तुझे सत्याच्या, सईबाई तुझे सत्याच्या. सरवी आहेत सुखी, एकला भरतार दुखी. सरवी आहेत सुखी, एकला भरतार दुखी.
गाईज, आता पूजा झाल्यावरती
कुणाला नाही भेटलं तर तुमचंच नाव.
गार्गी दादा, तुम्ही ह्यांना बघितलं असेल रक्षाबंधनच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला आरती झाल्यानंतर भेटतो. फ्रेंड्स, बघा,
ओ आतू आई.
आम्हासोबत खेळतो.
करा.
नंतर तुम्हाला भेटणार, ठीक आहे?
Thank you, thank you, thank you.
ए, बाप्पाला नैवेद्य दिला काय? आईस्क्रीम खाताय तुम्ही लोक. मेरे को भी खाने का आईस्क्रीम.
आता स्वतःला स्ट्राईक नाही मारू शकत गाईस. माझ्यावरती ब्लॉग चालू आहे गाईस. आणि आता मी आईस्क्रीम खाणार आहे, आईस्क्रीम खाणार आहे गाईस.
सगळ्यांनी खाल्ली.
थंडी आहे गाईस. बघा, आता मी हे खाणार आहे.
बोल, माझे काका पाठीमागे टेन्शन मध्ये बसले की मला नाही देते, मला नाही देते.
काकाला काय झालं गाईस? इथं बघा, काकाला काय झालं गाईस? आता गाईस, आता मी आईस्क्रीम खाल्ल्यावर तुमची भेटतो.
परत.